प्रज्ञापुरी सध्याच्या अक्कलकोटामधील बुधवार पेठेमध्ये चोळप्पा नावाचा पुजारी राहत होता. रामा रंगारी त्याच्याकडे जाऊन तो श्री स्वामी समर्थांकडे चोळप्पाला घेऊन आला. त्याच्याकडे पाहताच सर्वज्ञ श्री स्वामी समर्थ त्याला म्हणाले, काय रे चोळ्या, आम्हाला ओळखलेस काय? तू आमच्या पूर्वजन्मीचा परमभक्त रामचंद्र सराफ आणि आम्ही मुळपुरुष दत्तनगर. हे ऐकताच चोळप्पाच्या पूर्वस्मृती जाग्या झाल्या व तो श्री स्वामी समर्थांपुढे नतमस्तक झाला. चोळप्पा श्री स्वामी समर्थांना भोजनासाठी आपल्या घरी घेऊन आला. त्यांच्यापुढे भोजनपात्र वाढण्यात आले, परंतु श्री स्वामी मात्र भोजन करेनात. तेव्हा त्यांनी त्यांच्या समवेत आलेल्या रिसालदार अहमद अली खान यास सांगितले की भोजनपात्रास हात लाव. परंतु अहमद अली खान भोजनपात्रास हात लावेना, कारण त्यावेळेला स्पृश्य अस्पृश्य हा भेदभाव अतिशय टोकाचा होता. श्री स्वामी समर्थ हे अहमद अली खानाकडे पाहत दरडावणीच्या स्वरात म्हणाले की डरो मत, हात में पकडो. त्यावेळेला खानाचा मात्र नाईलाज झाला. त्याने नाईलाजास्तव ते ताट उचलले. तदनंतर श्री स्वामी मात्र अतिशय प्रसन्नतेने जेवले. त्यांचे भोजन आटोपल्यानंतर मात्र घरातील बायका ह्या धुसफुस करू लागल्या, नावे ठेवू लागल्या. त्या म्हणू लागल्या की हा कोण बाटगा वेडा मनुष्य हे घरात घेऊन आलेले आहे. ही कुजबुज चोळप्पाच्या कानी येत होती, तरीही चोळप्पा शांत होता, कारण चोळप्पाला श्री स्वामी समर्थांचे दैवी स्वरूप पूर्णतः माहीत होते.